जी कार्यालयीन भाषा जी आहे ती होण्याची पात्रता हिंदीची नाही पण मराठीची आहे. दोन तीन मुद्दे आहेत त्याच्यामध्ये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मराठीमध्ये कसं असतं, मध्यस्थ भाषा असते ना, ही राजभाषा म्हणजे काय, मध्यस्थ भाषा. तर मध्यस्थ भाषेचं काम काय आहे, एका भाषेतले शब्द दुसऱ्या भाषेपर्यंत जसेच्या तसे पोहोचवणे. मला तुम्ही सांगा, डहाणू स्टेशन आहे रेल्वेचं, डहाणू स्टेशनचं नाव डहाणू स्टेशनचं नाव हिंदीमध्ये दहानू लिहिलं जातं, टिळकांचं नाव तिलक लिहिलं जातं, पण मराठीमध्ये असं विकृतीकरण केलं जात नाही, मराठीमध्ये ही प्रवृत्ती नाही.
नाही.
दुसरी गोष्ट, मराठी ही उत्तर आणि दक्षिण ह्या दोघांना जोडणारी भाषा आहे. आणि तिसरी गोष्ट, आमच्याचकडे एम्प्लॉयमेंट असल्यानंतर आमचीच भाषा राजभाषा करा ना, कशाला तुमची भाषा राजभाषा पाहिजे आम्हाला?
म्हणजे आमच्याकडे तुमचं काम आहे, आमचं तुमच्याकडे काही काम नाही.
आम आमचं तुमच्याकडे काहीच काम नाही, तुमचंच आमच्याकडे काम आहे. त्याच्यामुळे ऑफिशियल लँग्वेज ही मराठीच झाली पाहिजे, हिंदीच्या ऑफिशियल लँग्वेजची आम्हाला काही गरज नाही. आणि आम्ही मागणी पण इथून पुढे करू की हा आता म्हणजे न रहेगा बास न बजेगी बंसुरी ना, तर आम्ही इथून पुढे हीच मागणी करणार आहे की आता ही हिंदी राजभाषा आम्हाला नको, त्याच्याऐवजी दुसरा ऑप्शन द्या, मराठीला करा.
बस.
कारण मराठी मी अजून आता आपल्याकडे वेळ नाही तेवढा, नाहीतर अन्यथा मी तुम्हाला मराठी ही राजभाषा होण्याच्या पात्रता कशी आहे हे पण मी तुम्हाला समजावून सांगितलं असतं.